नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, सर्वांची आवडती आर्या जाधव ही घरामध्ये री एंट्री घेणार आहे. ती घरामध्ये पुन्हा वापिस येणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. आर्या बिग बॉसच्या घरात परतणार अशी शक्यता बिग बॉस प्रेमींकडून व्यक्त करण्यात येत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात निक्कीवर हात उचलल्यामुळे आर्याला घराबाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. असं असलं तरी आर्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय प्रेक्षकांना पटलेला नाही. बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढल्यानंतर नेटकऱ्यांनी शोवर टीका करण्यास सुरुवात केली असून आर्याला पूर्ण पाठिंबा दिला आहे. आर्याचं चुकलं, एकच कानाखाली नाही तर तिला आणखी मारलं पाहिजे होतं, अशा कमेंट्स नेटकरी करत आहेत. तर बिग बॉस हा जनतेचा शो आहे, जर जनताच खुश नसेल तर बिग बॉस कसा चालणार? या विचाराने आर्या बिग बॉस मध्ये परत येणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर निक्की आणि अरबाजच्या मुद्द्यावरूनही प्रेक्षकांनी बिग बॉसला धारेवर धरलेलं आहे. आर्याने निक्कीला मारलेलं टीव्हीवर दाखवू शकत नाहीत, पण अरबाज आणि निक्कीचे चाळे लहान मुलांना दाखवू शकतात का, असा सवाल प्रेक्षकांनी उपस्थित केला आहे. काही प्रेक्षकांनी आर्याला सिक्रेट ठेवल्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. टीव्ही अभिनेत्री साक्षी गांधी हिनेही म्हटलं की आर्या सिक्रेट रूम मध्ये असणार, सोमवारी कळेल. यावरून असे लक्षात येते की आर्या जाधव ही घरामध्ये परतणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आर्या जाधव हिची घरामध्ये पुन्हा एंट्री होणार की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.